नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना। सकाळ सकाळी येरवाळे आलोय बघा। माझ्या जावला पाहुणे रावळी काय नाही, जाऊ म्हणली चल खुरपायला लसूण, रोज एक जण यायचं आणि गुंडळती का म्हणली। आणि कशामुळे आज मला काम करू लागाय मनानच आली कुणाटावर। मी घरात बसली एक बसली घरात आपली, आणि ही माझी येऊन चल चल करून मला आणली करून। असं तसं माझंच काम करणार आहे बरं का ते, पण अशी माझ्या कामाच्या लय आरी पडायली असं मला म्हणायचं तो।
काय करायचं, जे नवऱ्यानं केलं नाही ते जावं केलं, मग काय करायचं? नवरा असून तर काय उपयोग आहे माझ्यासाठी?
उपयोग कसा नसतो ताये, नवरा हाय हे लय लाख मोलाचं म्हणायला लागल.
काय उपयोग आहे या? होय, नवऱ्याने बायकोची माया करावी ग. लोकांचं नवरा किती करते,
काय नाही तर करत कुणाचं नवरं
मस्त करते.
असं ताये। पण तू लसूण खुरपाय आली तिला भारी वाटलं मला।
होय, तू तर कामापुरती जाय बाया, बस गपचूप.
ताये मी कामासाठी केलं का, तूच म्हणली चल, तुलाच माझं उसणं फेडायचं होतं तर मी तर का करू? आ मी बसली होती का नाही पाहुणी संग गप्पा मारत, मला म्हणते का गप्पा मारतीयस, पुन्हा मार एखादा बाप्पा खुरपून मला म्हणते।
मग
मग आली बघा अजून सकाळ सकाळ निघतं या आणि बाकीचं भांडी पडली ती, म्हणली भांडी घास पुन्हा उन्हाची बसून।
का उन्हाचं करत करत वाटत नाही तरी ऊन पडायला लागले.
जेवण बी पाहुणीला आज हिनच केलं या, म्हणली रात्री तू मटण आणलं होतं।
आता पाहुणे माया बड्डेला आली म्हणल्यावर केलं पाहिजे ना, नाही परत जाऊ म्हणा आलती बाय तुझ्या बड्डेला आणि म्या करून घातलं.
ए असलं मी बोलायची खादी पिदीची माप काढायची मी हाय काय है, कधीच आपण काढत नसतो।
काढल्या परत का करायचंय?
मनात आणणं सुद्धा तुमच्यासाठी चुकीचं आहे।
होय होय,
त्या गावचं त्या गावाला माणूस येतोय आणि तशीच माप काढते ती।
मग काय बिचारी लांब ना आली बघा.
नटल तेवढं कमीच आहे बिचारीला।
हम्म
बसा म्हणलं तुम्ही तिथं, आता येतो म्हणलं आम्ही एक वापा खुरपून। म्हणतो ते मी बी येते पण नका म्हणलं, पाहुणीला येऊ द्यायचं असतं का शेतात? आपलाही धंदाच आहे, कामच आहे आपलं शेतकरी आहे का नाही?
मग मित्रांनो, कुणा कुणाला आवडला माझा बर्थडे सांगा बायानो. आणि मी कशी दिसत होती सांगा, तेवढी झकास दिसत होती का नाही?
होय,
लग्नाच्या वा काय ते लग्नाच्या म्हणते, घराच्या वास्तुक शांतीला वा, घराच्या वास्तुक शांतीला आईने माझ्या साडी घेतलेली आहे मला.
लग्नात एवढी नटवली नव्हती तिला व
लय गो गोड आहे, गोड आहे
नवा, पर तू सांग बरं लग्नात तुला एवढी नटवली होती कोणी?
नव्हती अगं, एवढी गोड बी दिसत नव्हती मी.
म्हणजे तू लगीन झाला अशी गोड दिसायली ना?
हा,
भारी. कोथमीर पाय पडला बाई. कोथमीर आता आण नको बाजा बिजारात ना, झाले चार रोज जाऊ दे आणि इथली कोथमीर खुडून नी पर तुला काय न्याय नाही म्हणत नाही,
मला किती लागते.
खुडून न्यायची रोजच्या रोज कालवणाला न्यायची, पण खुडून न्यायची म्हणजे फुटती चांगली।
खुडल तेवढी छान फुटते।
कसं माणसानं लसूण तर खुरपावं, मोहर बसायचेच ना।
अगं मला बसा येईना तुला काय,
मी तर जाड आहे।
तुला जागा किती लागल बसाय?
इकडून गोही घेतलाच का?
नाही नाही एवढाच घेतला डुंबा, राहू दे पुन्हा दंड काढा येईल तसंच।
मी नाही काढला का दंड?
काय काढते माझी मी, तुला आज तर का मी ये म्हणली होती काय?
हा मी आली की आपलं अजून ओपन मुलूक बरं आहे ना.
नाही मला वाटतं माणसं बघून तुला काम करायचं जर आलं का दाखवायचंय त्यासनी, बघा पूजा किती काम करते या।
मग
आधीच ती म्हणती बिचारी पूजा लय साधी भोळी आहे।
मग बघा माझी सगळी एवढी माणसं लांब ही करते ती,
होय
चांगली स्तुती करते ती.
ही ताई तीन वर्षापूर्वी आलती बघा आपल्याकडं, त्याच्या आता आली। तू ती करते ती हिची तू ती नाव असते ती म्हण की तू ती करते ती।
काहीतरी बोलायचं आपलं. तुला मी उभ्या आयुष्यात खुरपाय ऐक
बर मी केलेला बर्थडे तुला आवडला का नाही? उभा आयुष्य अजून आहे तर आडवा आयुष्य असू दे।
आवडलाच आपला म्हणायचं.
कर पाहिला तर ट्रेनिंग घेतलंय म्हणते की मी, मला कशी ऐकशील तू? पळायचं बरं माझ्या बरं पळून जाऊ तू।
अग आता पळायचं कडे ऐकत नाही टेन्शन घेऊन.
होय अशीच म्हणली लगीन झाल्या झाल्या आणि फाट दिवशी गुडघ्यावर पडली।
लगीन झाल्या झाल्या मित्रांनो मला साडी खवायचीच माहित नाही, डायरेक्ट निरे सोडली पळाली, अडकली की हित नाही एवढ्या जास्त, पल्ली गुडघा फोडून घेतला
हा साडी फाटून परकर फाटून ही गुडघा फुटला होता हिचा सोळख्याच्या आधीच।
नवीन साडी.
आणि आत्या लागले मलाच खवळाय, तुला नव्या नवरीला पाडलंच। मी म्हणलं मग हिला कशाला म्हणायचं मी तुला पळा ऐकत नाही।
अहो पण हिनंच निऱ्या खावलेली तशीच पळाली, आणि मला काय माहिती मी बिना निऱ्या सकट पळाली.
हम्म नवी नवरी नवी नवरी आहे कशी खवळ, म्हणून मी म्हणलं कशाला नवी नवरी आहे उगाचच।
हिनं सांगायचं जरा निऱ्या फिऱ्या खाऊ म्हणून. आणि नवरा लगेच बायको करून फसलो मी.
होय सोळख्याच्या आधी कशाला म्हणलं
मग काय बायकोनं माझा आता इज्जत घालवली म्हणलं.
पण नंतर म्हणायला लागलं ती सांगायला लागलं।
नंतर म्हणलं पण म्हणलं ना ध्यानात राहिलं ना माया.
तशी नव्यात नवं म्हणली असती म्हणजे निघून गेली असती।
होय निघून कशी जाते एकदा लग्न केलेलं,
होय
निघून जायसाठी आली
नवरा लगेच तसं म्हणला म्हणलं फसलो।
तुलाच म्हणलं माझा नवरा दिसत तसं बी नाही वाढलंय आगावा इथं, पण असू द्या म्हणते मी संसार केला.
आणि होय मित्रांनो मी जर हिच्या नवऱ्याला आगाव म्हणली तर हिला किती राग येईल तुम्ही सांगा कमेंट मध्ये।
स्वतःची स्वतः म्हणते बघा.
का करू अगं, नव नवऱ्याने बायकोची हवस करायची असती.
हवस आता मोठी करायची म्हणलं येळ लागल. म्हणलं की काय आणायचंय गिफ्ट, तर म्हणलं जरा येळ लागल पण मी तिला आयफोनच घेणार आहे म्हणलं.
वय आयफोन आता मरेल मी आयफोन आयफोन करून, पण नवरा घेणार नाही आयफोन.
होय आयफोन घ्यायचा आहे लाखाचा म्हणल्यानंतर येळ ही लागल की लाख रुपये झटक्यात गोळा होते का?
होय
आम्ही केलं हजार एक रुपयाचं आपलं खर्च, हजार रुपये होता आमच्यापाशी. आता लाख रुपये कुठं हजार रुपये कुठं.
तर लग्नाच्या वाढदिवसाला बघ काय करते.
आता लग्नाच्या वाढदिवसाला तू कर नवऱ्यासाठी.
नाही नाही नवऱ्यानेच मला करायचं.
तो काय केलं तर सांग की नवऱ्याच्या बर्थडेला काय केलं होतं मग ते सांगते तुला.
मी काय केलं होतं? काय सकट केलं नव्हतं. मग नवऱ्यानं करावं ना आपण.
होय नवऱ्या प्रत्येक गोष्टीत नवा प्रत्येक गोष्टीत काय करायचं असतं, बायकोनं नवऱ्याकडून आशा करायची, पण नवऱ्याची बायकोला असून कशावर सांगा तुम्ही.
माझ्यापाशी काय पैसे होतं बे तेव्हा, सगळ्या दिराच्या हातात कारभार होता माझा.
आ मला काय कुणासारखंच बोलायचं नाही, पण असतं का नाही नसतं सांगा तुम्ही. नवऱ्यालाही पाहिजे बायको कोण काहीतरी, आपलं तर द्यायचं नाही लोकांचा कोपराला वगाळ असतो वर भाडायचं बी.
होय म्हणून तर आली बाया काय तुझं खुरपू लागाय.
माझं नाही सांगत, तुझ्या नवऱ्याला बोलतीयस लय म्हणून सांगते ग. चार माणसात नवऱ्याचा लय बी अपमान करू नये.
कशाचा अपमान आहे? खरं आहे ते बी बोलते. अपमान काय शिव्या दिल्या त्या?
घरात घालून नवऱ्याला चेच, पर बाहेर काय म्हणू नको कोणा देखता.
होय हा मी घरात घालून चेचत नाही, डायरेक्ट मी बोलते. कसा आहे मित्रांनो लसूण माझा सांगा.
होय खुरपाई आली का हिजा झाला बघा, नाव करून देते आता ह्याचा कागद लिहिते. काय म्हणते ते कसं ग, काय म्हणते ती, काय तरच म्हणते बाई, उताराच काढते हिच्या नाव लसणाचा.
काढा.
अव तशा दोघी आम्ही पहिला आते होता कामाला लागलो म्हणजे कुणाला ऐकत नव्हतो. का करायचं समज एक फकांड करून ठेवलंय जावं ना माझ्या.
हा त्याला जाऊ बी चांगली लागते कामाची. अहो एखादं तेव्हा काम करून इसा करून बसायची.
होय
हा
वाटू दे की जरा तरी काहीतरी का, मला होत नव्हतं काम तर खांद्याला खांदा देऊन काम करत होती.
आणि आता आवा आता पहाटेची उठून पळते या. हा पण होत नाही. ए उभ्या आयुष्यात माझा तू नात कर नको.
हाड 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 कुत्र कसं ऐकतं या लाग.
हा म्हणतीच म्हणती पैशानं तू मोठी असली तर कष्टाने मी मोठी आहे, ध्यानात राहू दे.
कष्ट कर पण पैसा बी कमव कष्टासंग.
हम्म कमवील ना,
दुपारची झुपतीच हातरून टाकून का कष्ट करते, सकाळची करते सकाळची करते दुपारी हातरून टाकून झोपती.
नाही आता रोजगाराला जाते की मग असू दे, तेवढं पाहिजेलच.
आणि माझं काम मी माझा येळभर हात चालू असतोय. सकाळचं घरातलं करायचं, पुन्हा मसाल्याचं करायचं, पुन्हा तर दुसरं काय काम आहेच, नाही तर कुठं जायचं आहेच परमोशनला.
म्हणून तर म्हणते तुला पैसा कमवते बाया.
मग पैसा कमवते कुठल्या का कलेना कमवणार, कमवते ना मी.
मग कमवते म्हणते की तुला का कुचक बोलते, खरं आहे ते बोलते.
पैशाला ना ऐकीन मी कष्टानं ऐकत नाही.
मग पैशाला तू ऐकून नाही ऐकून, कष्टाला मी ऐकत नाही, एवढं ध्यानात ठेव.
अग मी पैसा कमवते बिन खर्च बी करते माणसांवर, माहितीये का? पैसा धरून रडत नाही मी.
माणूस की बी जपती मॅडम, मला कच्ची समजू नको तू.
मला कच्ची समजते का?
तू समजते मला, मी नाही कोणाला समजत, मी कधी कोणाला कमी समजत नाही. तशी तू समजते मला, म्हणते कष्ट होत.
मला पित्त झालं ग. ते रात्री केक चांगला आणला नव्हता काय?
आता लसूण लसूण खुरपाय आली म्हणल्या पीत होईलच की आता.
नाही नाही रात्री केक आणला नव्हता काय सांग.
तुला नाही आलता पसंतीला, चांगला आणला नाही मंगाळ आणला नाही. केक घेतोय का नाही तर? अगं इथं मंडई जवळ आहे, इथं हात गाडी घालायला लाव की मला म्हणती, माळवं घ्यायचंय मला. आणि सारखी आता त्या दिवशी गेल्यावर घेऊन आलती.
खाऊ दे ग बाया ताजं ताजं. फ्रीज का फ्रीज माझ्यापाशी ते ठेवू फ्रीजात घालून.
वरच्या कप्प्यात तुझं ठेवू, खालच्या कप्प्यात माझं ठेवते.
नको बाया, आपलं ते आपलं जास्त मित्रानं घरात दिल तर दिरानं तर ह्या जावानं घेतलं स्वतःच्या घरात आणि त्यात ठेवाय जाते मी.
मग ठेव,
सुकवून घालवेल नासवून घालवेल पण फ्रीजात ठेवणार नाही.
निसली तर शाय नेशील नाही तर उघडी बशील, बरोबर आहे.
हम्म मग नाही म्हणले त्या माणसात लय माहिती मी बी घेल आज ना उद्या मी बी फ्रीज घेल.
बघितलं का, मी सगळं इसरून जाते पण ही ध्यानात ठेवती, जाऊ लक्षात ठेवा.
मग मी लय ध्यानात ठेवते मित्रांनो.
हा, आणि मी सारं इसरून जाते, रपाट लावल्यास इसरून गेली मी.
होय मस्त मला बी लावली आता या
होय जाऊ द्या, तीच तीच विषय नाही तीनदा काढायचा आणि चांगल्या सुखी संसारात मिठाचा खडा टाकायचा नाही, म्हणून शांत आहे. आपला आता झालाय काल बड्डे, लोक म्हणाय नका ती काल जावचा बड्डे केला ना आज भांडणं काढली. असलं काय नाही, भांडणं काढायची नाही ती काय नाही, ती जरी ती काय म्हणली तरी बघा दुर्लक्ष करायचं. पण तिनं बी माझा आरसाटा हिरोनी दुर्लक्ष करते म्हणून मला आज ती असं ह्याला पिटवून व अशी मी अपेक्षा करते तिच्याकडून.
पाहुणे बाया आल्या की या या.
गाणं वाजवू नका काय पाहुणे बाय, येऊ नका इकडे बसा सावलीला आपलं.
अगं गप्पा मारा येऊ दे की.
कशाला उन्हात तळवती का त्याच नाही गप्पा मारायच्या नादानं.
मस्त त्यांना का माहित नाही वे, ते बी शेतकरी जाय त्या.
होय शेतकरी आहे त्या पण काम करत नाही ते शेतात,
<laughs>
ए कोण म्हणलं काम करीत नाही?
आता तुला ऐकायचं नाही त्या.
ती जॉब करते ते जॉब मुंबई पुण्याला.
हम्म जॉब होय होय जॉब आता करायले, सगळं काम करते.
<laughs>
ऊस तोडीला गेलते गेल्या वर्षी, माहितीये का?
बघा
ऊस तोडलेला व्हिडिओ बघितले का?
नाही व उग खोटं का बोलू.
माय खोटं बोलायले म्हण, अवघड आहे बाबा.
आव आव बघितलं नाही कशाला खोटं बोलू म्हणते.
ए बघितलंय म्हणून कशाला म्हणून म्हणते बा.
बघितलं नाही म्हणते.
लसूण मध्ये एवढं गवत झालंय होय.
लव्हाळा लय झालाय व.
गवतच पेरलं होतं आम्ही, लसूण पेरला नव्हता. ते लसूण मनानं उगवलाय, ते लसूण ठेवते गवत काढते.
पण ह्या हलक्या रानात गवतच येत असते, मला माहिती ना.
हल
आव काय करायचं जावंदीर नाही ती शानी. इकडं व्हायचं इकडं आहे का लव्हाळा बघा बरं. लव्हाळ्याच्या जागेला लसूण लावला या काय करायचं.
नाही आम्ही लावायला तिला वाळवतो आणि त्यात लसूण लावला, हिचं म्हणणं आहे असं.
रान रान आहे शेवटी, बघावं लागतं.
अ तुम तुमच्या दोघीला माहित नाही, मी रानात सगळं काम सगळं येतंय मला सगळं. कोण म्हणलं मला काम येत नाही?
अहो येतंय की तुम्हाला, पण सवय म्हटली ना आता.
आता दोन तीन वर्ष झालं बाहेर जॉब करते, नाही तर मी आधी कामाला जायचे, ऊस तोडायला जायचे, बरंच काम. नवऱ्याच्या घरी शेती, जनावर, असं गाय आहेत वीस पंचवीस, तिकडं पण करावं लागायचं. तिथं तर बायकांना सगळं काम करावं लागतं. तसं मला माहित आता आता करीना झाले मी जरा.
लसूण चढवू नका बरं का,
नाही नाही, लसण कसं तोडवीन?
चिपल्यानं बसतंय खाली वर दाट हायले. बाया लावून लावून घेतलाय लसूण.
इथं डोंगर तर दिसत नाही, पण शिवार कसं हलका दिसतंय काय.
हलकं म्हणजे कसं?
जमीन हलकी ना,
त्यांना माहिती त्यांच्याकडे
माळरान आहे माळरान.
हा माल.
हा
ती काय आहे मला आता का तिकडे कुसळाय ते.
चला फिरायला मसरा संग मॅच.
कुठं दाखतो मसड?
मसड त्या तळ्याच्या कडेला राखतो मसड. चला.
तिथं तळ्याच्या कडेला आपण रील काढू की लय भारी निघन.
तुम्हाला तर येऊन जाऊन त्या रील शिवाय काय नाही, काम करू द्या आम्हाला रानातली.
होय होय.
हा मी काय रोज येणार आहे का?
अहो रील काढा की मग काम करत करत इथं बघा कशी काम करते ती. म्हणावं जावा जावा दाखवा.
काढू का? थांबा, गाणं नाही <laughs> आता मी माझं माझं काढते, तुमचं चलू द्या काय चालायचं.
थांबा गाणं वाजवू नका. येऊ द्या की खतम. तसं एकात एक कसं कसं पाळताय,
नंतर ते चाल.
ग्वाड दिसत नाही तसं व एकात एक.